अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने काल शहरांमध्ये कचरा संकलनासाठी ऐंशी घंटा गाड्या दाखल झाल्या असून या घंटा गाड्यांमध्ये ओला कचरा व सुका कचरा वेगळा करण्याची व्यवस्था असल्याचे सांगण्यात आलं परंतु आज प्रत्यक्षात शिवसेनेचे माजी नगरसेवक योगीराज गाडे यांनी या गाड्यांची पाहणी केली असता या गाड्यांमध्ये ओला कचरा व सुका कचरा एकत्रच गोळा केला जात असल्याचे निदर्शनास आलं आयुक्तांनी ऐंशी गाड्यांचं श्रेय घेणं चुकीचं असून दोन हजार वीस साली पन्नास गाड्या या महापालिकेच्या कचरा गोळा करण्यासाठी दाखल झाल्या होत्या त्या आज महापालिकेचा धुळखात पडल्याचा आरोप माजी नगरसेवक योगीराज गाडे यांनी केला खर तर आपण पाहणी केली की आयुक्तांनी काल नगर शहरामध्ये एकदम गाजावाजा करत ऐंशी गाड्या दाखवल्या नगर शहरांना तर या गाड्या करदात्यांच्याच पैशातून किंवा करदात्यांच्याच पैशातून हे कचऱ्याचं जे काय असतं त्याचे पैसे निघतात आयुक्तांनी दाखवलं की काल त्यांनी ऐंशी गाड्या नगर शहराला दिल्या जसं काही नगर शहर एकदम स्वच्छ झालं आणि कचरा मुक्त झालं पण आज आपण इथं पाहिलं की प्रत्येक गाड्याला कलर दिलाय ओला कचरा आणि सुका कचऱ्यासाठी वेगळ्या कंपार्टमेंटचं बाहेरून ओला कल ओला कचरा आणि सुका कचरा असा उल्लेख केलेला आहे आणि आता आपण बघितलं तर कंपार्टमेंटच नाहीये सेपरेशन नाहीये मग हे जनतेची दिशाभूल करतायत आयुक्त आयुक्त आणि महानगरपालिकेने जनतेची दिशाभूल करावी नाही तुम्ही ऐंशी गाड्यांचं जर श्रेय घेत असताना तर ह्या दिशा भूल केल्याचं पण श्रेय घ्या तुम्ही पाच नंबर रँकिंग आणतात तिथं तुम्ही दाखवतात की तुम्ही ओला कचरा सुका कचरा वेगळा गोळा करतात पण त्यात कंपार्टमेंटच नाही येतं मग ही याचं श्रेय काय आयुक्त आणि महानगरपालिका घेत नाही जनतेच्या पैशातून कर आपण गोळा करतो प्रत्येक नागरिक कर भरतो ह्या पालिकेला त्याच्यात कचरा कचरा संकलनचा पण एक कर असतो त्या करा जनतेच्या पैशातूनच हे पैसे निघतात कचऱ्या गाडीचे असो किंवा कचरा गोळा करायचा असो आयुक्त किंवा कोणताही पुढारी त्यांच्या खिशातनं हे पैसे देत नाही म्हणून अनेक जनतेला वाटतं की हे महापालिकेने हे त्यांच्या खिशातून केलेलं आहे जनतेला हे कळायला पाहिजे की हे आपल्याच खिशातनं आपल्याच पैशातन हे कचरा गाड्या व हे शहराचा जे कचरा गोळा होतो व जे हे यांचे बिलं निघतात कचऱ्याचे हे सगळे जनतेच्या पैशातून निघतात त्याच्यामुळं ही जी दिशाभूल आज नगर शहरांची आयुक्त आणि महानगरपालिका करतायत हे अत्यंत चुकीचं आहे याच्यावर तर तर आयुक्त आणि महानगरपालिकेवर गुन्हा दाखल केला पाहिजे की यांनी जनतेची दिशाभूल केली काल ऐंशी गाड्यांचा त्यांनी गाजावाजा केला कुठं प्रोटोकॉल पाळले नाही काय नाही प्रशासक असून पण त्यांनी सगळे प्रोटोकॉल तोडून जनतेची दिशाभूल केली की के ऐंशी गाड्या आज आम्ही नगर शहराला दिलेल्या आहेत पण प्रत्यक्ष आपण पाहिलं तर त्या गाड्याची कंडिशन कशी आहे त्याचे जर आपण इथं पाहिलं जर सर... सगळे व्हिडिओ तुम्ही काढलेले आहेत ओल्ला कचरा सुका कचरा वेगळे कंपार्टमेंट दाखवून आतमध्ये एक कंपार्टमेंटच नाही आहे एकत्र होते कचरा सगळा आणि अशी दिशाभूल जनतेच्या पैशातून जनतेच्याच पैशातून हे सगळं चालू आहे जनतेचीच दिशाभूल पालिका व आयुक्त करतायत म्हणून आयुक्तांनी करता आयुक्ता हे जे खोटं श्रेय काल घेतलेलं आहे ऐंशी गाड्यांचे हे घेऊन आहे एकतर एक पन्नास ते साठ गाड्या दोन हजार वीस साली केंद्र सरकार व राज्य सरकारनी महापालिकेला दिल्या होत्या त्या आज धूळ खात आपल्या पार्किंगमध्ये पडलेले आहेत त्याचं उत्तर आयुक्तांनी दिलं पाहिजे त्याचा करार असा होता की दहा वर्ष या कचरा गाड्या चालल्या पाहिजे महानगरपालिका आता दोन तीन वर्षातच ते बंद पडलेत ते का बंद आहेत त्याच्याच बॉड्या घालून आज त्यांनी काहीतरी नवीन गाड्यांना बसवल्या आहेत ते पण व्यवस्थित नाही त्याला कंपार्टमेंट नाही जनतेची दिशाभूल चालू आहे अजूनही नगर शहराचा इकडे कचरा आहे ऐंशी गाड्या दिल्याचं श्रेय त्यांनी दोन हजार वीस ला पण महापालिकेने घेतलं ओला सुका कचरा एकत्र गोळा करायचा नसेल तर करा नका करू ना पण हे जे करदात्यांच्या पैशातनं हे सगळं चा चालू आहे ह्याच जनतेचं दिशाभूल तुम्ही करतायत ठीक आहे तुमच्या खिशातनं तुम्ही ह्या कचरा गाड्या दिल्या असत्या किंवा कोणत्या पुढाऱ्याच्या खिशातून या कचरा गाड्या दिल्या असत्या तर आम्हाला काय बोलायचा अधिकार नव्हता पण हे जनतेच्या पैशातून सगळं व्यवस्थापन चालू आहे हे जनतेला कळवलं पाहिजे की जर ऐंशी गाड्यांचं श्रेय आयुक्त घेत आहेत तर ह्या दिशाभूल करायची पण श्रेय त्यांनी घेतलं पाहिजे एक तर केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला एक चुकीचं दाखवतात की शहर स्वच्छ आणि पाच नंबरचं रँकिंग आणतात आज आपण हे एक्सपोज केलंय की यांची कसं कशा पद्धतीने कार्य चालू आहे ह्या ज्या ऐंशी गाड्या आल्यात त्याला जरी ओला कचरा सुका कचरा बाहेरून लिहिलंय आतमध्ये कंपार्टमेंट नाही काही नाही आणि काही याला आपण जर बघितलं तर अवस्था तर काही गाड्यांना स्पीकर सुद्धा नाही आहेत किंवा स्पीकर पडलेले आहेत हे असं तर आयुक्तांचं कारभार आहे आयुक्तांनी याच्यावर जनते जनते जनतेला खुलासा दिला पाहिजे जनतेला उत्तर दिलं पाहिजे कारण की आज जनतेचा पैसा आहे करदात्यांचा पैसा आहे आयुक्तांचा पगार देखील जनतेच्या करातून होतो ती <UK> मागणी अशी आहे राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला आम्ही अहवाल पाठवणार आहे आम्ही फक्त तिथं नाही तर पण पी एम ऑफिसला देखील आयुक्तांची ही जी तक्रार महापालिकेच्या कारभाराबद्दल आम्ही तक्रार देणार आहोत आमची मागणी अशी आहे की आयुक्तांनी जी ऐंशी गाड्यांचं दिल्याचं श्रेय काल घेतलं मग त्यांनी ह्या कचरा गाड्यांची जी अवस्था आहे काही लपीकर नाही का आत कंपार्टमेंट नाही त्याच्यात इथं काही नियोजनच नाहीये पण श्रेय आयुक्तांनी घेतलं पाहिजे ना अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा